मिरजेत आय एम एच्या वतीने शुक्रवारी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा करण्यात आला. यावेळी महात्मा गांधी पुतळ्यापासून I M A हॉलपर्यंत जनजागृती रॅली काढण्यात आली. तसेच महात्मा गांधी चौकात तंबाखू विरोधी पथनाट्य सादर करण्यात आले. एकतीस मे रोजी जगभरात जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो. तंबाखू वापरण्याचे धोके, तंबाखू कंपन्यांच्या व्यवसाय पद्धती, तंबाखूच्या वापराविरुद्ध लढा देण्यासाठी जागतिक आरोग्य संघटना काय करत आहे आणि जगभरातील लोक त्यांचा हक्क सांगण्यासाठी काय करू शकतात याबद्दल लोकांना माहिती देते. आरोग्य आणि निरोगी जीवनासाठी आणि भावी पिढ्यांचे संरक्षण करण्यासाठी जगभरात हा दिवस जागतिक तंबाखू दिन विरोधी दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. I M A Rotary Club आणि विविध नर्सिंग कॉलेजच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी I am एचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील, सचिव doctor Harshal Patil, doctor Riyaz Mujawar, doctor Vinod Paramshetty, doctor Jeevan Mali, doctor Patwardhan, doctor Uday Kulkarni, doctor Abhay Divekar, doctor Somshekhar Patil, doctor Mateen Shaikh, doctor Chaitanya Karan ji, doctor Nikhil Patil, doctor Keval Patil, doctor Vijaykumar Mane यांच्यासह वि- Rotary Club, Morning Group Miraj यांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज I M A मिरजतर्फे तंबाखू दिनाविरुद्ध अ, तंबाखू विरुद्ध ही जी अ, रॅली आयोजित करण्यात आली, याबद्दल सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अ, बऱ्याचशा बहुसंख्य संख्येने इथं नागरिक इथं आले. यांनी अ, तंबाखूबद्दल अ, जे आहे, तंबाखूच्या विरोधाचे अवेअरनेस आहे ते आपण केलं. याच्याबद्दलची दोन पथनाट्य सादर झाली. पथनाट्याच्या माध्यमातून तंबाखूचे दुष्परिणाम अ, समाजाला आपण सांगून सांगितले आहेत. I M A किंवा डॉक्टरांची बॉडी ही फक्त ट्रीटमेंट करणारी बॉडी नाही, तर ते रोग होऊ नये याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे याचंही अवेअरनेस I am एच्या तर्फे बरेच वर्ष करत करत आहोत आणि करत आलो आहोत. हेही यावर्षी आपण हे आयोजन केलं आणि या याच्यासाठी सर्वांनी अ, जी साथ दिली, अ, त्याच्याबरोबर रोटरी क्लब अ, होते, फार्मासिस्ट असोसिएशन होती, वॉनलेस नर्सिंग कॉलेज, त्याच्यानंतर गुलाबराव अ, मेडिकल कॉलेज, अशा सगळ्या संस्थांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्याबद्दल या सगळ्या संस्थांचे आभार. आणि असंच आपण या अ, अ, तंबाखूसारख्या अ, द- त्याच्या दुष्परिणामाच्या विरुद्ध अवेअरनेस करत राहू की जेणेकरून या याबद्दलचे अ, रुग्णांना त्रास कमी होईल याची मी आशा व्यक्त करतो.